सध्या लग्नसराई ही जोरात चालू आहे, त्यासाठी आपण नवनवीन साड्या घेत असतो, बट कळत नाही की कोणत्या साडीवर कोणतं ब्लाऊज घालावं. तर हे ब्लाऊज 13 साड्यांवर मॅच होतं. तर हे ब्लाऊज कोणतं आहे ते आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे ब्लाऊज आहे पिंक कलरचं. पिंक कलरचं ब्लाऊज हे ब्ल्यू कलरच्या साडीवर पण अगदी छान दिसतं आणि हे कॉम्बिनेशन पण खूप सुंदर वाटत असतं. तुम्ही ह्या कलरमध्ये छान डार्क असं पिंक कलरचं ब्लाऊज हे घालू शकतात. त्यानंतर येतं ते गोल्डन कलर. गोल्डन कलरच्या ब्लाऊजवर पिंक कलरचं ब्लाऊज हे अगदी उठून दिसत असतं, कारण गोल्डन कलर हा डस्की कलर येत असतो आणि पिंक कलर हा ब्राईट कलर येत असतो, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन देखील सुंदर वाटतं. आता येतो तो पीच कलर. पीच कलरमध्ये तुम्हाला दोघी कलर हे सेम दिसतात, बट पीच कलरमध्ये ऑप्शन नसतं, त्यासाठी तुम्ही पिंक कलरचं ब्लाऊज देखील घालू शकतात. आता येतो तो म्हणजेच पॅरोट कलर. पॅरोट कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन अगदी छान दिसतं आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी मिळणार आहेत. काठांवर पण पिंक कलर असतो, त्यामुळे हे ब्लाऊज तुम्ही बिंदास घालू शकतात आणि तुम्हाला पैठणीच्या पण साडीवर हे ब्लाऊज घातलं तरी अगदी छान शोभून असं दिसतं. ग्रे कलर हा जरा फेंट येतो, त्यासाठी तुम्ही डार्क पिंक कलरचं ब्लाऊज याच्यावर घातलं तर तुमच्या साडीला एक नवीन लूक येईल. ते तुम्ही खणमध्ये पण घालू शकतात, प्लेनमध्ये पण घालू शकतात, पैठणीमध्ये पण घालू शकतात किंवा सिल्कमध्ये पण हे ब्लाऊज खूप छान असं दिसत असतं, त्यामुळे तुम्ही एक वेळा नक्की घालून बघा. स्काय ब्ल्यू कलर या साडीवर पण तुम्ही पिंक ब्लाऊज हे घालू शकतात, कारण तुम्ही खूप साड्यांमध्ये बघितलं असेल स्काय ब्ल्यू आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन हे प्रत्येक साडीमध्ये असतं, त्यामुळे तुम्ही हे ब्लाऊज पिंक साडीवर घालू शकतात. त्यानंतर येतो तो ग्रीन कलर. ग्रीन आणि पिंकचं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. तुम्ही प्रत्येक साडीवर काठ बघत असाल ते पिंकच येतात, त्यामुळे तुम्हाला हे एक ऑप्शन आहे की पिंक कलरचं ब्लाऊज तुम्ही ग्रीन साडीवर घालू शकतात. त्यानंतर येतो तो गोल्डन क्रीमी कलर. क्रीमी कलरमध्ये तुम्हाला पिंक कलर हे ऑप्शन घालणंच घालणे, त्याशिवाय तुम्हाला याच्यावर ब्लाऊज सूट होत नाही, त्यासाठी तुम्ही हे क्रीमी कलरमध्ये पिंक कलर हा घालू शकतात आणि हा खूप आकर्षक असा दिसतो. ऑरेंज कलर, ऑरेंज कलरमध्ये तुम्ही पिंक कलरचं ब्लाऊज देखील घालू शकतात. याच्यामध्ये तुम्हाला वर्कमध्ये पण हे ब्लाऊज घालता येणार आहे, काठपदरमध्ये पण घालता येणार आहे किंवा कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला पिंक कलरचं ब्लाऊज हे घालता येणार आहे. आणि तुम्ही डार्क कलर पिंक हा ब्लाऊज घालून बघा, तुम्हाला खूप सुंदर आकर्षक लुक दिसेल आणि पैठणीमध्ये पण हे लुक खरंच खूप उठून आणि शोभून येतं, त्यासाठी तुम्ही एकदा हे ब्लाऊज नक्की शिवून बघा.
पर्पल कलरच्या साडीवर तुम्ही जी पैठणी घालतात त्याच्यावर तुम्हाला पिंक कलरचं ब्लाऊज हे कंपल्सरी येत असतं. त्यामुळे तुम्ही पर्पल कलरच्या साडीवर पिंक कलरचं ब्लाऊज एकदा लांब काठ असेल तर लाँग शिवून बघा, खूप सुंदर असं वाटत असतं. पीच कलरमध्ये तुम्ही पिंक कलरचं ब्लाऊज नक्की घालू शकता. जर साडीचे मोठे काठ असतील तर तुम्ही छान लाँगमध्ये हे ब्लाऊज शिवून बघा आणि वन पिंक केली तरी हे ब्लाऊज खरंच खूप सुंदर आणि आकर्षक असं दिसत असतं. त्यासाठी एकदा वेअर करून बघा. ब्लॅक कलरच्या साडीवर पिंक कलरचं कॉम्बिनेशन अगदी शोभून दिसतं. काही ब्लॅकवर रेडचं कॉम्बिनेशन करतात, पण तुम्ही एक वेळा ब्लॅकमध्ये पिंकचं कॉम्बिनेशन करून बघा, हे लुक नक्कीच हटके दिसतं आणि बघायला पण खूप सुंदर वाटतं. आणि ब्लॅकमध्ये तुम्हाला खूप ऑप्शन आहेत, तसे ब्लाउजांमध्ये पण अनेक असे ऑप्शन आहेत. तर या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायचे आहेत, ते नक्की अपलोड होतील.